धुमधडाका, झपाटलेला यांसारख्या सिनेमांमध्ये खलनायकाची भूमिका साकारणारे बिपिन वर्टी यांच्याबद्दल आपण बोलत आहोत. अभिनेत्यासोबतच बिपिन निर्माते आणि दिग्दर्शकसुद्धा होते. बिपिन सचिन यांच्यापेक्षा 7 महिन्यांनी मोठे होते. बिपिन आणि सचिन यांचं बालपण एकत्र गेलं. सचिन यांनी कॉलेजचं शिक्षण घेतलं नाही, पण बिपिन यांनी पूर्ण शिक्षण घेतलं. सुरुवातीला बिपिन यांनी पिळगावकर कुटुंबाच्या प्रोडक्शन कंपनीची जबाबदारी घेतली. सचिन आणि बिपिन यांनी मिळून प्रथमेश फिल्म्स डिस्ट्रीब्युटर्सच्या बॅनरखाली मायबाप या सिनेमावर काम केलं, पण काही कारणांमुळे त्यांच्यात व्यावसायिक मतभेद झाले. खरा वारसदार या सिनेमापासून बिपिन यांनी निर्मिती आणि दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी सचिन यांना सिनेमाच्या पटकथेसाठी विनंती केली, मात्र सिनेमाच्या श्रेयनामावलीत सचिन यांचं नाव दिलं नाही. त्यानंतर सचिन आणि बिपिन यांनी वेगवेगळं काम करायला सुरुवात केली. पुढे बिपिन यांनी प्रथमेश फिल्म्सची सुरुवात केली. अशी ही बनवा बनवी हा सिनेमा हिट झाल्यानंतर बिपिन यांनी प्रथमेश फिल्म्ससाठी दिग्दर्शन करण्याची इच्छा सचिन यांच्याजवळ व्यक्त केली, पण सचिन यांनी नकार दिला. बिपिन यांनी श्यामल यांच्यासोबत लग्न केलं. त्यांना मुलगा झाला, पण तो मतिमंद होता. त्यामुळे ते खूप खचले आणि त्यांनी डिप्रेशनमध्ये प्रथमेश फिल्म्स ही कंपनी बंद केली. त्यानंतर ते दारूच्या आहारी गेले. त्यामुळे अगदी कमी वयातच 1995 साली त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. दरम्यान बिपिन यांनी साकारलेली कुबड्या खवीसची भूमिका खूप गाजली.